नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विम्यासंदर्भात एक आनंदाची बातमी आहे. तर खरीप पीक विमा 2024चा आता मंजूर झालेला आहे. दिवाळी अगोदरच तुमच्या बँक खात्यात पीक विमा तुम्हाला किती जमा होणार आहेत, त्यानंतर तुमचा पीक विमा मंजूर झाला की नाही, त्यानंतर तुम्हाला किती पीक विमा मिळणार आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला जी काही यादी इथं चेक करण्यासाठी कोणते शेतकरी पात्र ठरलेले आहे व कोणते शेतकरी वगळण्यात आलेले आहे ते सुद्धा पाहणार आहे. कोणाचे फॉर्म मंजूर झालेले आहे. CSC log in या ऑप्शनवरती आपल्याला लॉग इन करून घेऊया आपण. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला थोडं टायमिंग लागेल. त्यानंतर पीक विमा तुमच्या बँक खात्यात किती जमा झालेला आहे, मागचा पीक विमा तुम्हाला किती मिळाला आहे ते अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. त्यानंतर लॉग इन डिजिटल सेवा या कनेक्ट या ऑप्शनवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता आपली जे काही ID आणि पासवर्ड टाकून मी इथून लॉग इन करणार आहोत. तर इथं तुम्हाला तुमची जे काही ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून कॅप्चा टाकायचं आहे. तर या संदर्भात सुद्धा माहिती पाहणार आहे. तर हे कशा प्रकारे लॉग इन करायचं आहे. त्यानंतर इथं कॅप्चा तुम्हाला दिसेल. साइन इन या ऑप्शनवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण जे काही इथं लॉग इन होऊन जाईल यामध्ये. तर लॉग इन झाल्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेले आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांची यादी तुम्हाला इथं दिसेल. तर इथं आपण क्लिक करणार आहे. त्यानंतर इथं सर्चमध्ये येऊन प्रधानमंत्री असं तुम्हाला टाकायचं आहे. तर इथं तुम्हाला येऊन जाईल प्रधानमंत्री. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता या काही पहिलंच पेज आलेलं आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना आसामचं आलेलं आहे. फक्त तुम्हाला यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण त्यामध्ये इंटरव्हल, त्यानंतर 6C connect या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यामधून तुम्ही चेक करू शकता की कोणते शेतकरीची जे काही फॉर्म आहे तिथं मंजूर झालेले आहेत. त्यानंतर तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला किती पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर मिळत जर असेल तर खरीप पीक विमा 2023चा कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे ते सुद्धा चेक करू शकता. तर इथं आपल्याला सर्वात पहिले आपलं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घ्या. तुम्ही ज्या स्टेटमधून बिलॉंग करता तर यामध्ये भरपूर स्टेट तुम्हाला बघायला मिळेल. तर आपलं महाराष्ट्र आहे तर आपण महाराष्ट्र इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथं सिलेक्ट केल्यानंतर आता जे काही आपण फॉर्म भरलेला आहे खरीप 2024चा, तर इथं महाराष्ट्र खरीप 2024 प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर इथं आपल्याला महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे. तर इथं सबमिटचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण CSCमध्ये आता एंटर झालेलो आहोत. तर भरपूर शेतकऱ्यांना काही अडचणी जात असतील, अधिक तुम्हाला पीक विमा जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला इथं 2 नंबरचं जे काही ऑप्शन दिसेल अप्लिकेशन्स, यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला 4 ऑप्शन दिसतील, 5 ऑप्शन दिसतील. आता अनपेड ॲप्लिकेशन, ज्यांचे पेमेंट अधिकही बाकी राहिलेले आहेत ते अनपेडमध्ये दिसेल. तर जे जे काही फॉर्म भरलेले आहेत ते पेड ॲप्लिकेशनमध्ये दिसेल. तर ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल ॲप्लिकेशन म्हणजे आतापर्यंत जे काही फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत ते तुम्हाला या बॉक्समध्ये दिसेल. 3 नंबरचा जे बॉक्स आहे ते रिटर्न म्हणजे तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरला, कोणते काही कारणास्तव तुमचे डॉक्युमेंट्स परत आलेले आहेत ते तुम्हाला इथं दिसेल.
ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले असेल ते रिजेक्ट पेड अप्लिकेशन्स यावरती तुम्हाला दिसेल. तर आता आपण जे काही अप्लिकेशन फॉर्म पाहणार आहोत तर इथं मी थोडी इन्फॉर्मेशन प्रायव्हसीसाठी ब्लर करणार आहे. तर जे काही आता फॉर्म अप्रूव्हल झालेले आहे, ज्या शेतकऱ्यांना तर rabbi त्याचप्रमाणे मागच्या वेळेचा जो काही पीक विमा मिळालेला नाही ते आता खरीप 2024चा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर या 3 नंबरचं जे काही ऑप्शन दिसेल अप्रूव्हल अप्लिकेशन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे काही शेतकऱ्यांचे नावं इथं अप्लिकेशनमध्ये आलेले आहेत. तर थोडी इन्फॉर्मेशन मी इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं बघू शकता जे काही यादी आहे भरपूर मोठी आहे. तर इथं मी जे आहे इथं 500 नावं करून घेतो. त्यानंतर इथं बघू शकता जे काही शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत, एकूण जे काही पुरे टोटल जे काही पीक विमा भरलेले जे काही शेतकरी आहेत ते संपूर्ण जणांचे जे काही पीक विमा इथं मंजूर झालेले आहेत. त्याचप्रमाणे आता जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत तर ते कशा प्रकारे चेक करायचं की त्यामध्ये तुमचे तर नाव नाही. तर इथं पेड अप्लिकेशन्स म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे फॉर्म अधिक अप्रूव्हल झालेले नाही व त्यांना अधिक पीक विमा मिळणार की नाही, तर इथं पेड अप्लिकेशन्स यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता बरेच शेतकरी आहे तर त्यांचे फॉर्म अधिकही पेंडिंग आहेत, म्हणजे त्यांची बघू शकता दुसरी यादी जे हे अनपेड शेतकऱ्यांची आहे, म्हणजे पेड झालेले आहे त्यांचे फॉर्म पण मंजूर झालेले नाही. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्हाला पीक विमा तुमचा मंजूर झाला की रिजेक्ट झाला. त्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता किंवा PM पीक विमा तुम्हाला टाकायचा आहे, सर्चवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथून सुद्धा तुम्ही चेक करू शकता की तुमच्या बँक खात्यामध्ये किती पीक विमा जमा झालेला आहे. तर इथं तुम्हाला असं प्रकारचं इंटरफेस दिसेल, प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता मी तुम्हाला सांगितलं की लिस्टमध्ये कशा प्रकारे तुम्ही तुमचा अप्लिकेशन फॉर्म मंजूर झाला की नाही. तर दिवाळीच्या अगोदरच सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा. पीक विमा टाकल्यानंतर तुम्ही या पोर्टलवरती याल. तर येथं आल्यानंतर तुम्ही संपूर्ण डिटेल्स इथून चेक करू शकता. तर इथून तुम्हाला जर पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्ही यामधून ऑनलाईन तक्रारसुद्धा करू शकता, रिपोर्ट क्रॉप लॉस या ऑप्शनवरती क्लिक करून. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर आता आपण चेक करणार आहे की कोणत्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमा झालेले आहे मागच्या पीक विम्याचे. तर इथं आपण फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. तर आता ही जी साईट आहे ते अपडेट झालेली आहे. पहिले दुसरा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसत होतं. तर आता लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, ज्या शेतकऱ्यांचा तुम्हाला चेक करायचं आहे. तर कवा कवा काय होते की दोन फॉर्मला आपण एकच मोबाईल नंबर देतो, तर तुम्हाला समोरच्या व्यक्तीचा आधार कार्ड नंबर तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे. तर मी तसंच केलेलं आहे, दोन्ही फॉर्मला एकच मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यामुळे मला आधार नंबर मागेल. तुम्हाला आधार नंबर मागणार नाही, तुम्ही जर एकच फॉर्म भरलेला असेल मोबाईल नंबर आणि कॅप्चर टाकून रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण ज्या क्लिक करून घेऊया.
यावरती क्लिक केल्यानंतर इथं जे आहे OTP जर चुकलेला असेल तर पुन्हा तुम्हाला कॅप्चा जर चुकलेला असेल तर पुन्हा टाकावं लागेल. तर इथं तुम्ही बघू शकता जे की आपल्याला आधारचं ऑप्शन इथं आलेलं आहे. तर आपण दोन्ही फॉर्मला एकच नंबर दिला होता, त्यामुळे मला हे प्रॉब्लेम आलेला आहे. तर मी माझा आधार नंबर आणि कॅप्चा टाकून इथं रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करणार आहे. सर्व आपण डिटेल टाकलेले आहे, आधार नंबर आणि कॅप्चासुद्धा टाकलेला आहे. रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती आपण क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं जे काही OTP आहे ते बघू शकता आपल्या मोबाईलवर सेंड झालेला आहे. जे की आधार नंबर जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस दिला होता, तर तुम्ही बघू शकता OTPसुद्धा आलेला आहे. आपण कॉपी करून इथं डायरेक्टली पेस्ट करणार आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन दिसेल सबमिट, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली यामध्ये लॉग इन व्हाल. ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारे तुम्ही त्या सर्व शेतकरी बांधवांनी चेक करायचं आहे व तुम्हाला पीक विमा जमा झाला की नाही. तर इथं मागच्या वेळेचा जो काही पीक विमा आहे ते खरीपचा होता, तर खरीप 2023 जे काही इथं 2023च सिलेक्ट तुम्हाला राहू द्यायचं आहे. त्यानंतर इथं rabbi च्या जागी खरीप तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर इथं थोडं लोडिंगसुद्धा घेईल. त्यानंतर अशा सर्व शेतकरी बांधवांनी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून चेक करा व किती टोटल क्लेम किती दाखवत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भरपूर शेतकऱ्यांना अधिकही त्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही व बरेच शेतकरी यापासून वंचित आहे. तर DBTच्या माध्यमातून खात्यात पैसे जमा करण्यात येते. तर इथं आपण थोडं झूम इन करून घेऊया. झूम इन केल्यानंतर इथं बघू शकता जे काही टोटल क्लेम या शेतकऱ्याला मिळालेला आहे आतापर्यंत टोटल क्लेम 28,544 रुपये, जे की या शेतकऱ्याला जो काही पीक विमा इथं जमा झालेला आहे ते कधीचा झालेला आहे, खरीप 2023चा. तर आता आपण डेमोसाठी एखादा आपण rabbi सिलेक्ट करून घेऊया. rabbi चा बघूया किती जमा झालेला आहे. तर rabbi चा तुम्ही बघू शकता rabbi चा यांना पीक विमा जमा झालेला नाही. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुमचा जो काही पीक विमा आहे ते तुमचा मंजूर झाला की रिजेक्ट झाला. तर अशा प्रकारे तुम्हाला जे CSC ID टाकून लॉग इनमध्ये चेक करून घ्या की तुमचा जो काही पीक विमा आहे ते मंजूर झाला की रिजेक्ट झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण जे इथं आता खरीप सिलेक्ट करून बघूया. खरीप सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे की आता इथं आपल्याला टोटल अमाऊंट पेड अमाऊंट म्हणजे जे की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला आहे. तर लाईव्ह प्रूफ तुम्ही बघू शकता जे की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण जात असेल व अधिकही तुमच्या बँक खात्यात पीक विमा जर जमा झालेला नसेल तर ऑनलाईन तक्रार कशा प्रकारे करायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर आता आपण टोटल क्लेम पेड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मी थोडी इन्फॉर्मेशन इथं थोडी ब्लर केलेली आहे. तर इथं तुम्हाला पेडचं ऑप्शन दिसेल. तर इथं जे काही डेट दिसेल कोणत्या तारखेला पीक विमा इथं शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन मी इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं तुम्ही चेक करू शकता की कोणत्या पिकासाठी किती पीक विमा तुम्हाला मिळालेला आहे व टोटल क्लेम आतापर्यंत किती झालेला आहे. तर इथून तुम्ही संपूर्ण डिटेल्स टोटल क्लेमवरती क्लिक करून चेक करू शकता.
तर अशा प्रकारे त्यानंतर rabbi चा पीक विमा अप्रूव्हल झाला की नाही ते सुद्धा चेक करू शकता. तर तुम्हाला खाली यायचं, एकदम खाली आल्यानंतर तुम्ही तर बघू शकता, जे काही rabbi चा पीक विमा आहे ते सुद्धा अप्रूव्हल झालेला आहे. लवकरच rabbi चा पीक विमासुद्धा या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. तर यामध्ये तुम्हाला जर अधिकही पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, जेणेकरून पीक विम्याची रक्कम खरीप आणि rabbi ची जमा होईल. त्याचप्रमाणे आता जे काही पीक विमा मंजूर झालेला आहे ते खरीप 2024चा आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करणं मेंडेटरी होती. त्यानंतर क्रॉप इन्शुरन्स म्हणजे ऑनलाईन तक्रार तुम्हाला नोंदवणे आवश्यक आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी अशा प्रकारे चेक करून घ्या. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून, ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही अशा सर्व शेतकरी बांधवांनी आधार लिंक करून घ्या. तर डीबीटीच्या माध्यमातून दिवाळीच्या अगोदर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला याबद्दल काही शंका असतील किंवा काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात नवीन अपडेट्ससाठी, जसं काही पीक विम्याबद्दल अपडेट येईल तर सर्वात पहिले तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.